नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण एक खूप सुंदर आणि मजेशीर प्रयोग बघणार आहोत. बघा, तुम्हाला इथं एक मेणबत्ती पेटवलेली दिसत असेल, दिसते का? आता ही मेणबत्ती तुम्हाला विझवायची, विझवणार का? विझवणार? हवेनं विझवायची नाही आणि पाणी टाकून सुद्धा विझवायची नाही. हवेनं पण विझवायची नाही, पाणी टाकून पण विझवायची नाही, तुमच्या आवाजानं विझवायची. कशानं विझवायची? आवाजानं. तर कोण विझवणार बरं? आवाजानं. नुसतं ओरडायचं, त्या मेणबत्तीजवळ जाऊन ओरडायचं आणि ती मेणबत्ती विझवायची. चला, हा, विझली का? नाही. चला, चल रे मयूर, चल. विझली का? नाही. बघा, आता या मोबाईलमधून मी असा काहीतरी आवाज काढतो, त्या आवाजानं ही काय झाली, मेणबत्ती विझली पाहिजे. बघा, मोबाईलमध्ये काही ॲप्लिकेशन डाउनलोड केला, जवळ आहे बाई, जवळ आहे. विझली का नाही? बघा, काय काढतो मी मोबाईलमधून फक्त आवाज. त्याच्या स्पीकरमधून काही एवढ्या जोरात हवा येत नाही की त्या हवेमुळे ते विझेल. हा जो आवाज आहे हा खूप कमी वारंवारितेचा आहे. 100 ते 300 वारंवारितेचा हा आवाज आहे. या आवाजामुळे काय झाली, मेणबत्ती विझली. अशा प्रकारे आपण आवाजाच्या सहाय्याने सुद्धा जो आग असते ती आग विझू शकतो. फक्त ती काय अशी खूप मोठी मोठी असली पाहिजे असं चालेल का? नाही, छोटी असेल तर आपण विझू शकतो. बघा, अशा प्रकारे आज आपण हा एक मजेशीर प्रयोग बघितलेला आहे. कोणता प्रयोग आहे हा? मेणबत्ती विझवा, पण कशाच्या सहाय्याने? आवाजाच्या सहाय्याने. धन्यवाद.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.